नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी गणित विषयातील बारावा धडा परिमिती व क्षेत्रफळ यामधील उदाहरण संग्रह पन्नास सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह पन्नास मधील पहिला प्रश्न बघूया. प्रश्न आहे, प्रत्येक चौरसाच्या बाजूची लांबी दिली आहे, त्यावरून त्याचे क्षेत्रफळ काढा. पहिलं उदाहरण बघूया. बारा मीटर, बारा मीटर ही आहे चौरसाची बाजू, याचे आपल्याला क्षेत्रफळ काढायचे आहे. तर आपल्याला चौरसाच्या क्षेत्रफळाचे पहिले सूत्र बघावे लागेल. तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय, बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. सर्व बाजूंची लांबी चौरसाची सारखीच असते, मग त्याच्यापैकी एका बाजूची लांबी घेऊन तिला त्याच संख्येने गुणायचं. मग बघा या ठिकाणी बारा मीटर आहे, तर मग काय येणार, बारा गुणिले बारा, म्हणजे आता बाराचा वर्ग, बारा गुणिले बारा हा गुणाकार तुम्ही बाजूला करू शकता. तुम्हाला अजून वर्ग पुढच्या इयत्तेमध्ये शिकायला मिळतीलच. मग बारा गुणिले बारा किती होतात, एकशे चौवेचाळीस, आणि याचं एकक काय येणार, चौरस मीटर. इथे मीटरमध्ये आहे लांबी म्हणून येणार चौरस मीटर, सेंटीमीटरमध्ये असेल तर येईल चौरस सेंटीमीटर. दुसरं उदाहरण बघूया, सहा सेमी. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. आता बाजूची लांबी दिलेली आहे सहा सेमी, तिथे टाकूया सहा गुणिले सहा, सहा सहा किती, छत्तीस. मग काय येणार आपलं उत्तर, छत्तीस, आणि एकक येणार चौरस सेंटीमीटर. तिसरं उदाहरण बघूया, पंचवीस मीटर. याचं पण आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. क्षेत्रफळाचं सूत्र लिहूया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. लांबी टाकूया पंचवीस गुणिले पंचवीस. आता पंचवीसचा वर्ग किती होतो, सहाशे पंचवीस. मग इथे येणार सहाशे पंचवीस चौरस मीटर. चौथं उदाहरण बघूया, अठरा सेमी. चौरसाच्या क्षेत्रफळाचं हे सूत्र इथे लिहून घेऊया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. लांबी आहे अठरा सेमी, ती इथे टाकली अठरा गुणिले अठरा. अठरा गुणिले अठरा केल्यावर किती मिळतात आपल्याला, तीनशे चोवीस, आणि याचं एकक काय राहील, चौरस सेंटीमीटर. दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, एक चौरस मीटर भूखंडाची किंमत नऊशे रुपये असल्यास पंचवीस मीटर लांब व वीस मीटर रुंद अशा आयताकार भूखंडाची किंमत ठरवा. यासाठी पहिले आपल्याला काय करावं लागेल, हा जो आयताकृती भूखंड आपल्याला दिलेला आहे त्याचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. ते कशात येणार, चौरस मीटरमध्ये येणार. आणि आपल्याला एका चौरस मीटरची किंमत दिलेली आहे ती आहे नऊशे रुपये. मग याचं क्षेत्रफळ काढून त्याला नऊशेने गुणलं की आपल्याला उत्तर मिळेल. तर बघूया, पहिले लिहूया आयताकार भूखंडाचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ काय असते, लांबी गुणिले रुंदी. मग आता इथे लांबी आणि रुंदी टाकूया. लांबी आहे पंचवीस आणि रुंदी आहे वीस. आता पंचवीस आणि दोनचा गुणाकार करून त्यावर एक शून्य देणार. पंचवीस दुने पन्नास, त्यावर एक शून्य दिला किती होतात, पाचशे. मग गुणाकार आला पाचशे आणि याचं एकक काय येणार? चौरस मीटर. तर आपल्याला एका चौरस मीटर भूखंडाची किंमत नऊशे रुपये दिली आहे. आपण इथे लिहूया एका चौरस मीटराची किंमत आहे नऊशे रुपये. तर अशा पाचशे चौरस मीटरची किंमत किती येणार? तर इथे डावीकडे एकला पाचशे गुणल्यामुळे पाचशे आले, तर उजवीकडे पण आपल्याला नऊशेला पाचशे गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला पाचशे चौरस मीटर भूखंडाची किंमत मिळेल. कारण या गोष्टी कशा आहे? प्रमाणामध्ये आहे, म्हणून मग आपण इथे लिहिणार नऊशे गुणिले पाचशे रुपये. आता नऊ आणि पाचाचा गुणाकार करायचा, त्यावर हे नऊशेवरचे दोन शून्य, पाचशेवरचे दोन शून्य असे चार शून्य द्यायचे. काय येणार मग? पंचेचाळीसवर चार शून्य म्हणजेच चार लाख पन्नास हजार रुपये. म्हणून शेवटी आपण लिहिणार म्हणून आयताकार भूखंडाची किंमत चार लाख पन्नास हजार रुपये आहे. तिसरा प्रश्न बघूया आता. तिसरा प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू चार सेमी आहे, एका आयताची लांबी आठ सेमी व रुंदी दोन सेमी आहे. या दोन्ही आकृत्यांचे क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. तर पहिले आपण चौरसाची परिमिती आणि क्षेत्रफळ काढूया. तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र आपण मागच्या उदाहरण संग्रहामध्ये बघितलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आता इथे आपण चौरसाची परिमिती लिहूया. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एका बाजूची लांबी. तर एका बाजूची लांबी आहे चार सेमी, इथे टाकूया. काय येणार मग? चार गुणिले चार, चार चौक किती? सोळा. परिमिती आली सोळा सेंटीमीटर. आता चौरसाचे क्षेत्रफळ आपण मागच्या उदाहरणांमध्ये बघितलेच, ते इथे लिहूया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. तर बाजूची लांबी किती आहे? चार सेमी, ते इथे टाकूया. काय येणार मग? चार गुणिले चार, चार चौक किती? सोळा. मग क्षेत्रफळ आलं चौरसाचं सोळा आणि त्याचं एकक येणार चौरस सेंटीमीटर. तर पुढे आयताची लांबी आणि रुंदी दिलेली आहे, त्याच्यासाठी परिमिती आणि क्षेत्रफळ काढायचे आहे. मग पहिले आयताची परिमिती बरोबर काय असते? आयताची परिमिती असते दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. ही पण आपण मागच्या उदाहरण संग्रहामध्ये बघितली होती. तर किमती टाकून सोडवूया. लांबी आहे आठ सेमी, रुंदी आहे दोन सेमी. त्या किमती ते टाकूया. दोन गुणिले आठ अधिक दोन गुणिले दोन. आता बे आठ किती? सोळा आणि बे दुने चार. मग काय येणार? सोळा अधिक चार, सोळा आणि चार किती? वीस. मग परिमिती आली वीस सेंटीमीटर. आता आयताचे क्षेत्रफळ काढायचे आहे, त्याचं सूत्र आपण बघितलं लांबी गुणिले रुंदी. मग ते इथे लिहूया. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. किमती टाकूया. लांबी आहे आठ सेमी, रुंदी आहे दोन सेमी. मग काय येणार? आठ गुणिले दोन, आठ दुने किती?
सोळा. म्हणून क्षेत्रफळ काय येणार? सोळा आणि त्याचं एकक राहणार चौरस सेंटीमीटर. चौथा प्रश्न बघूया आता. चौथा प्रश्न आहे, दर चौरस मीटरला ऐंशी रुपये प्रमाणे सोळा मीटर लांब व बारा मीटर रुंद अशा सभागृहाला फरशी बसवण्याची मजुरी किती? तर बघा, एकूण सभागृहाला फरशी बसेल किती? तर या आयताच्या क्षेत्रफळा एवढी पूर्ण सभागृहाला फरशी बसेल. तर पहिले आपण आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ काढून घेऊया. आयताचे क्षेत्रफळ काय असणार? आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता किमती टाकूया. लांबी आहे सोळा मीटर, रुंदी आहे बारा. मग काय येणार? सोळा गुणिले बारा. बाराने गुणूया, बारा सकम बहात्तर, बहात्तरशे येणार इथे दोन, हातच्या आले सात, बारा एक बारा आणि सात एकोणावीस, किती आले मग एकशे ब्याण्णव. आणि याचं एकक काय राहणार? चौरस मीटर. आता आपल्याला एका चौरस मीटरचा दर दिलेला आहे, तो आहे ऐंशी रुपये. मग इथे आपण लिहूया एका चौरस मीटरसाठी ऐंशी रुपये मजुरी लागते. तर अशा एकशे ब्याण्णव चौरस मीटरसाठी किती मजुरी लागेल? मग इथे एकाला डावीकडे एकशे ब्याण्णव निघूनले म्हणजेच एकशे ब्याण्णव पट आहे. तर आपल्याला ऐंशीची पण एकशे ब्याण्णव पट काढावी लागेल, म्हणजेच ऐंशीला एकशे ब्याण्णवने गुणावं लागेल. मग उजवीकडे काय येणार? ऐंशी गुणिले एकशे ब्याण्णव. या गोष्टी कशा आहे? प्रमाणामध्ये आहे. आता हा शून्य आपण इथे पहिले देऊन टाकूया आणि आठने एकशे ब्याण्णवला गुणूया. काय येणार मग? आठ दुने सोळा, सोळाशे येणार इथे सहा, हातचा येणार एक, आठ नव्हे बहात्तर आणि हातच्याचा एक मिळवला, किती झाले? त्र्याहत्तर. त्र्याहत्तरशे येणार इथे तीन, हातचा येणार सात, आठ एक आठ आणि हातच्याचे सात मिळवले, किती झाले? पंधरा. मग काय आले उत्तर? पंधरा हजार तीनशे साठ रुपये. म्हणून शेवटी आपण लिहूया, म्हणून सभागृहाला फरशी बसवण्याची मजुरी पंधरा हजार तीनशे साठ रुपये होईल. पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न आहे, शेजारील आकृतीत काही चौरस दाखवले आहेत. त्या आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी किती चौरस बसतील ते सांगा. तर बघा, आता या आकृतीत या रिकाम्या जागेत किती चौरस मावतील हे आपल्याला विचारलं आहे. तर ते कसे काढणार आपण? तर ही रेषा पर्यंत वाढवायची पुढपर्यंत आणि या दोन रेषा या टोकापर्यंत वाढवायच्या याप्रमाणे. हे बघा, ही एक रेषा आपण वाढवली, नंतर ही रेषा वरपर्यंत वाढवली आणि ही नंतर रेषा वरपर्यंत वाढवली. आता हे चौरस आपले बाकीचे तयार झाले आहे, ते आता मोजायचे किती आहे मग? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणून मग इथे आपण लिहूया, म्हणून मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी सहा चौरस बसतील. शेवटचा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न आहे, शेजारील आकृतीतील चौरसांची चार भागांत अशी विभागणी करा की प्रत्येक भागाचे क्षेत्रफळ आणि आकारही सारखा असेल. हे भाग वेगवेगळ्या रंगांनी रंगवा. तर बघा, किती चौरस आहे ते पहिले आपण मोजूया, त्यांची समान चार भागात आपल्याला विभागणी करायची. तर चौरस आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा.
हे एकूण बारा चौरस आहे, यांची समान चार भागात आपल्याला विभागणी करायची. मग बारा चौरसांची चार भागांत विभागणी कशी होईल? बाराला चारने भाग द्यावा लागेल. मग इथे आपण लिहूया बारा छेद चार, चार त्रिक किती? बारा. मग याचं उत्तर काय येणार? तीन चौरस. एका भागात किती चौरस राहणार? तीन. आणि प्रत्येकाचा आकार कसा असला पाहिजे? सारखा. पहिले इथे लाल रंगाने तीन चौरस दाखवूया. ते पहिले वर एक दाखवला आणि खाली हे दोन दाखवायचे. याप्रमाणे असा आपला आकार तयार होईल. बाकीच्या पण उरलेल्या ठिकाणी असाच आकार आपल्याला वेगवेगळ्या रंगांनी दाखवायचा आहे. पुढे आपण इथे हिरव्या रंगाने आकार दाखवला आहे. ते हा एक चौरस, इथे हा एक वरती चौरस, इथे पण सेम आकार तयार झालेला आहे. आता इथे पण आपण वेगवेगळ्या रंगांनी सेम असाच प्रकारे आकार दाखवूया. याप्रमाणे निळा रंग आपण इथे दाखवला आहे आणि आधीसारखाच आकार तयार झाला इथे पण. हे उरलेला आकार पण तसाच आहे, त्यात पण एक पिवळ्या रंगाने दाखवूया. याप्रमाणे अशा प्रकारे वेगवेगळ्या रंगाने आपण सारख्या आकाराचे हे विभागणी केलेली आहे चौरसाची. तर हा होता उदाहरण संग्रह पन्नास. पुढील व्हिडिओमध्ये बघूया पुढील उदाहरण संग्रह. धन्यवाद.